नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
पिंपळे सौदागरच्या लिनियर उद्यानात नागरिकांची निराशा, व्यायामाचे साहित्य धूळ खात. राष्ट्रवादीचे प्रदीप गायकवाड यांचा प्रशासनाला अंतिम इशारा. पिंपरी प्रतिनिधी बालाजी नवले, दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपळे सौदागर येथील लिनियर उद्यानातील खुल्या व्यायामाच्या साहित्याची दुरवस्था झाली असल्याने नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या प्रमाणात निराश झाले आहेत. उद्यानात सकाळी आणि संध्याकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांना व्यायामाचे साहित्य वापराविना पडून असल्याची खंत व्यक्त होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चिंचवड विधानसभा मतदारसंघ अजित पवार गटाचे उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड यांनी या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. त्यांनी सांगितले की व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांची मोठी निराशा होत आहे. प्रदीप गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही आणि निवेदन देऊनही दुर्लक्ष केले जात आहे. एका विभागातील अधिकारी दुसऱ्या विभागाकडे तर मनपा अधिकारी स्मार्ट सिटी प्रकल्प अधिकाऱ्यांकडे निवेदन द्या असे सांगून एकमेकांवर जबाबदारी ढकलून देत आहेत. यामुळे नागरिकांच्या समस्या सुटण्याऐवजी वाढत आहेत. शहरातील अनेक ठिकाणच्या व्यायाम साहित्याची अशीच दुरवस्था झाली आहे. गायकवाड यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, प्रकल्प राबवायचा परंतु त्याची देखभाल करण्याची जबाबदारी घ्यायची नाही, अशी भूमिका अधिकारी घेत आहेत.
आपण सध्या पिंपळे सौदागर येथील लेनियर गार्डनमध्ये उभे आहोत. इथल्या खुल्या जिमची काय अवस्था आहे ते तुम्हाला मी दोन मिनिटात दाखवतो.
मला निवडणुकीत विजयी होऊनही काही काम नसताना खंत व्यक्त करावी लागत आहे. या समस्येवर तातडीने तोडगा न निघाल्यास लवकरच क्रीडा विभागाचे उपायुक्त श्री पंकज पाटील यांना निवेदन देण्यात येईल. जर त्यांनी याकडे लक्ष दिले नाही तर त्यानंतर थेट आयुक्त तथा प्रशासक श्रावण हर्डीकर साहेब यांना निवेदन देण्यात येईल, असा स्पष्ट आणि अंतिम इशारा प्रदीप गायकवाड यांनी दिला आहे. येत्या काही दिवसातच भोसरी जनसंवाद सभेला येथील नेते मंडळी येतील, त्यावेळी या विषयावर लक्ष वेधले जाईल. येत्या काही दिवसातच आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.